टडंग. चलो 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 दिखाव.
थोडा गॅस बंद नाही केला.
झाला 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 झाला.
टाकू का?
दाखव.
तो पाणी प्या.
खिशाला हात लावा, पैसे विषय टाकते का आरती? यो, आता खिशाला हात लावा बरं, पैसे विषय टाकते का आरती?
मोबाईल
आरती मी नाही केले बाजार, पाचशे टाक.
ना पाच रुपये पण नाही भेटत बघ.
तुम्ही रुसल्या बाया तुम्ही रुसल्या. या ये काय पाहिजे बायाला मग? सोन्याचा हार पाहिजे. नव सोनियाचे नादन माझ्या पायात राहिल्या गार ग.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आता आलोय बाजारातून, म्हणजे नाक्यावरून, आणि काल भक्तीला पुन्हा एकदा फीडला आलेली आहे ती म्हणजे रेसिपी. तर ते आज ट्राय करते, ती ट्राय करते आणि मला धांदरवते सामान आणायला. सो चलो बघूया आज काय रेसिपी आहे, काय डोक्याने येईल ना काय नाही ना काय बनवील रोज रोज. नुसती चव चव. ह?
काय कसली
चव ना तोंडाला. हा
लसूण सोललं? कधीपासून वाट बघते मी तुमची.
लसूण सोललाच नशीब आहे बघ.
काय?
कांदा बटाटे भेटले ना, लसूणच बारीक होता म्हणून ना आणला, नंतर आणू.
अच्छा, मला वाटलं फक्त कांदा बटाटीच आणली.
यो का बाहेर काढला?
तो धुवायचंय आणि त्याला बोकू पडलाय.
अच्छा, भोकू म्हणजे ये रे फटाका, वरचा फटाका.
फटाका आहे त्याच्यात. हा, त्याच्यामुळे ते त्याच्यातून निघतंय न जर त्याच्यात पाणी गेलं तर आतलं कापूस खराब होईल ना.
सो कापूस खराब होईल, तो करते त्याचा नंतर काम फिट. मी मी काय बोलते, आज कुठली रेसिपी करतोय काय ते ह?
हा,
काय बघलास झाल्यावर.
ती बघा तुम्ही झाल्यावर.
आणि आज आहे भक्तीच्या मामाच्या इकडे, म्हणजे चुलत मामाच्या इकडे हळद.
हळद.
सो हळदीला जायचं आहे, म्हणजे आज पण धावपळ आहे. आणि तिकडं सकाळपासून बाई पण आलेले आहेत त्यांच्या कामाला,
हो, आई आहेत ना आज पण.
भारे भरतान.
हा.
सो जेवण वगैरे झाला की थोडा आराम करू आणि मस्त आज चिकणा होऊन येतो मी, जरा चिकणा.
अगो बाई, अगो बाई.
मग हळदीला चार पोरा बघतीन, पोरी बघतीन.
हा, झालं, सगळ्यांना माहिती पडलंय लग्न झालंय, बस झालं.
सो चलो, काय म्हणजे काय मेनू काय, नाव बिव ठेवलास का नाही का असाच?
चीज चिकन, नुसता चीज बघायला भेटेल जणजणीत.
चीज चिकन. अच्छा ओके, बनव पटापट. आणि हा जर बघूया कशी होते, जर आम्हाला पर्सनल आवडली ना आणि तुम्हाला पण ही रेसिपी हवी असेल, म्हणजे अजून तर झाली नाही, तर कमेंट करा, म्हणजे भक्ती पाटील या यूट्यूब चॅनलवर आम्ही ती रेसिपी दाखवू.
हा
पूर्ण बोनलेस आणायला सांगलं आणि दोघांना पाव किलो रास काय पूर्ण बोनलेस ना?
हा, हा, बोनलेस.
सो बघूया कशी बनवते भक्ती मॅडम रेसिपी.
तुम्हाला अजून आयडिया पण नाही ना मी काय बनवणार आहे?
नाही नाही काय बनवतस ते पण नाही माहिती, फक्त बोलली मूड झाला ही फीडला आलेली रील्स बनवूया, चलो बनव.
मूड झाला हो.
आणि दरम्यान इकडे सर्व मसाले टाकून झालेले आहेत भक्ती पाटील ठाकूर यांचे.
झालेले आहेत. आणि
आणि बघा कसा आत्ताशीच स्वाद आलेला आहे त्याला.
हा, चिली फ्लेक्स टाकला.
चिल्ली फ्लेक्स टाकलीस का?
हम्म. आणि ऑरिगॅनो.
आणि ऑरी गॅनो ज्ञान दे जरा.
गॅनो
आणि करायचं आता एक हा अंडा आपण जाऊ दे, आपण स्किप करू, नेक्स्ट टाइम टाकूया ना.
काय? हो हो.
पहिले ही टेस्ट करूया कशी लागतं विदाउट अंड्याची.
लवलवीत.
लबलबीत लचलचीत. आयला वरती रोज काय ना काय बनवताना खाताना गे.
सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
यो रेड चिल्ली टाक ना थोडा, म्हणजे कलर येईल ना.
हम्म.
ना रेड चिल्लीला कलर येतो ना, मला कसं माहिती.
हां. हो. आणि
सो ह्याच्यामध्ये असू शकते red chilli.
Red chilli powder सहसा नसेल आपल्याकडे.
आहे आहे, जिजू आलत ना तेव्हा मला आणायला सांगलेला.
हम्म. हा, मग ती मी फेकून दिली.
अरे बाबा,
ती खराब झाली नंतर. तो पॉकेट तुम्ही स्टॅपलर नव्हता मारला, तसंच ठेवलेलं.
अच्छा जाऊ दे, चल नंतर संध्याकाळी आणून ठेवू.
हा आणि हो आलाय.
आलाय तरी कलर
आणि याला आता पंधरा वीस मिनिटं मॅरिनेट करून ठेवूयात.
फ्रीजमध्ये.
हम्म, ठेवू शकतो.
पंधरा वीस मिनिटानंतर भेटूया.
<laughs>
चलो इकडे रेडी झालेला आहे आपला चिकन आणि त्याच्यावर आता यम्मी यम्मी चीज.
छी,
भाई साधा काम नाही काय बघल. ए अजून तो हे कर ना,
काय पसरवू?
हा म्हणजे प्रॉपर पिझ्झा सारखा चिकन पिझ्झा.
मी मुद्दाम असा ठेवला हो. ओ ओ चिकन पिझ्झा.
हा अजून पसरव शेवटपर्यंत घे.
ओके, बस झालं बस झालं, नाही तर गॅप गॅप होईल ना हो.
हो दे त्याला चीज लागेल ना गॅपमध्ये. काय यार
आता
नुसती घाई झाली तिची.
पाणी उकळलं, बाकी काय नाही.
पाणी उकळलाय. नाही खरोखर वेगळीच रेसिपी आहे थोडी. बघूया आता टेस्ट कशी लागते.
वास एवढा भारी सुटलाय ना हल्ली, वास मस्त येते एकदम.
काय बोलताय?
म्हणजे जेवढं तुम्ही जर चीज तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त टाका, कारण मला पण जाम आवडतं.
वास येऊन फायदा नाही तर जास्त टाका. मला नाही एवढा आवडत,
हे मला बोलतात बस झालं एवढूसा चीज, म्हणजे थोडासाच मी एवढूसाच काढलेला,
मला तर बिलकुल नाही पटत, पण आता आता कुठं कुठं खायला लागलो थोडा थोडा.
एवढूसाच काढलेला तर बोलते बस झालं एवढं चीज. तर तुम्ही चीज तुम्हाला बिना चीजचं कसं चालतं नाही.
चलो आता डायरेक्ट झाल्यावर काय अजून टाकते थोडा.
हा हा थोडसा चीज.
बाबा बाबा, पिझ्झाच झाला तो.
आणि आता बघा ना, आणि हा चीज आपण मेल्ट करायला.
येस, म्हणजे तो समजला का? ते मी टाकते ते.
तुम्हीच ठेवा. थांबा, त्याच्यात थोडंसं हे गेलं.
अभी तू भाजेगी, पाणी झाला उसमें. बघू एकदा ट्राय कर.
तुम नका हो, ते काय झालं, तो अख्खा गरम झाला ना आपण.
हा सोड, डायरेक्ट सोड.
थांबा, नाही नाही, आपल्याकडे चिमट्यात तो नका, तो नका, यो बघा ना.
<laughs> अरे सिंपल का पडला ना तर लागला.
नाही हो,
काय बोलायचं तुला आता?
द्या.
त्या काय त्याची हाईट झाली जास्त नाही, पकडायला पण नाही दे तर एवढ्याला टाकला असता कधीच.
हम्म आणि पाणी पण घ्या. थांबा, मी रिक्स नाही घेत, मी रिक्स नाही घेत.
काय बोलायचा तुला, याला तू घाबरत
पाणी गरम आहे हो, त्याच्यात उकळलेलं पाणी आहे. ओ ओ my God. घ्या शेफ Pankaj Thakur.
काय रे बाबा, खरोखर मनात शिकायला लागला आता सगळा.
तुम्हाला माहिती ना मी किती डरपोक आहे.
आणि आता झालं की दाखवतो प्रॉपर. चलो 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 दिखाव.
थांबा, गॅस बंद नाही केला.
झाला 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 झाला,
टाकू का तो पाणी प्या.
दाखव. नाही मला नाही पाणी आला. लाले लाल चीज रेसिपी काय झाली सक्सेस.
ये अजून काढून दाखवते, थांबा ना, काढून दाखवते.
हा झाले आता काय परफेक्ट.
नाही नाही, काढते त्याच्यातून ना.
तसा नाही तसा नाही तसा नाही तसा नाही, थांब थांब पकड एक मिनिट. तसा नाही तसा नाही तसा नाही.
गरम आहे हो, काय पण लगे हाऊ हे. मोबाईल पण पडला माझा. काय बोलता, थांबा ना हो. हो,
सक्सेस.
सक्सेसफुल झालेली आहे रेसिपी. कशी लागते? भारी ना?
खाऊन बघ,
हा, टेस्ट करू.
एक नंबर.
ते काढायला लागेल त्याच्यातून. मला चीज जाम आवडतो.
जिभेला चव.
आता लुगडू, आता खरोखर लुगडू.
खरंच खरंच जाम भारी झाले ना आमचं. या आता इथंच राहील. जेवणासाठी बनवलेले होते बोंबील,
बोंबील सुके आणि भाकरी
आता या इथंच राहील. बाबा बाबा भारी.
एक नंबर.
जर तुम्हाला फुल रेसिपी हवी असेल, मी कसा केला, त्याच्यात काय काय टाकला, ते मला तर करायला नाही जमला.
हो, आणि सोपी पण आहे. कमेंट करा नक्की, खूप कमेंट आल्या तर बनवू
हम्म. हा आणि मला हा मला सगळं ते प्रॉपर दाखवायला नाही भेटलं कारण घाई झाली, भूक पण लागली आम्हाला, दुपारचा टाइम आहे.
घाई घाईत.
आणि जर तुम्हाला हवी असेल प्रॉपर रेसिपी, म्हणजे काय काय टाकला, काय काय आहे त्याच्यात, तर तुम्ही कमेंट करा आणि जास्त कमेंट्स असतील तर मी ही रेसिपी माझ्या चॅनलला नक्की दाखवेन.
येस, सो चलो आता मस्त खाऊ आणि मग तयारी करू हल्दीला जायची. <laughs> चला आपल्याला हल्दीला पण जायचं आहे, तयारी करायला लागेल.
हो हो चला चला हो हो चला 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 चला.
चला पटापट.
<laughs> कसं लागतं हो? भारी ना? खरंच खूप भारी झालंय. तुम्ही पण नक्की ट्राय करा, मस्त झालंय.
तिकडे बाहेरचा खाताना पाणीपुरी आणि आम्ही खातो पिझ्झा.
हम्म आम्ही चिकन पिझ्झा खातो. हा बाबा, अरे यार मला व्हिडिओ कॉल केलेला. हा ये बघ, ये बघा,
हो,
मीच आहे व्हिडिओ कॉलवर.
मग तूच असेल ना.
हा ऐकला ऐकला ऐकला. आता भाई मला तिकडे आल्यावर पिझ्झा खायला देईल.
नाही, तोपर्यंत पाणीपुरी खराब होईल. नाही, तू केव्हा येशील?
Pizza pizza.
Pizza इथं बघ, इथं ठेवता बघ मोबाईल. इकडे बघ कुठं.
हो, जे मला दिसलं तुम्हाला दिसलं का?
हा दिसला. उसको उसको
आई आलेले आहेत. हा
उसको
आई आहेत, आई बाई आई.
बाई आई बाई बाई आई
चष्मा लगा के, चष्मा लगा के रखना.
बाबा हिरोईन होऊन कुठं, हिरोईन होऊन कुठं?
काय ग आली
हा तुझ्या मायची मारी बोला.
<laughs>
पोराला कुठे? अगं गेली होती कुठं?
हा
गेली होती कुठं?
इथंच हायवेला.
मॉडेल होऊन कुठं चाललं?
कुठं म्हणजे ऊन कसलं आहे बाबा, काय डोलं कारात आहे?
हो ना.
हा मग दिवसभर उन्हान राहायचं पडलं वर गागल नको.
मग मग
या काय आणला हो?
ही लाकडं आणली न भायाला, भायाला ही अजून दोन गाडी न्यावाला पिशव्या भरून ठेवली अलिबागला.
अच्छा लाकडा समजला, डायरेक्ट गाडी नेवाला.
चूल आहे त्यांची, आईसांची चूल आहे
हा
बाई पण गॉगल मध्ये भारी वाटत, एक नंबर.
कशी काय बापा. हा नाही बाबा,
काय रे
ना, मस्त.
आपल्याला त्रास नको. गोव्याशी आणली बाबा, गोव्याशी.
त्रास
आगो बाई,
गोव्याला गेलो तर शंभर रुपयाची आणली.
शंभर रुपयाची त्रास होतोय
मग
गोव्याची गावकर.
म्हणून घातले.
हा नाही, ऊन पण तेवढाच आहे.
उन्हाचा जाम ऊन बेकार
नाही तर कधी घातली?
सकाळपासून आहेत ना तुम्ही इथंच
नाही.
हो सकाळपासून.
मागे शेतात?
मग सकाळपासून हा इथं काम करतो, मग आता कसं सावली सावली वाटते.
हा.
चष्मान.
हा.
जरा क्लायमेट चांगला आहे काय?
नाही, चष्मा आहे तो.
हा हा, मग तर क्लायमेट चांगला वाटतं चष्म्यात.
हा,
हा, मस्त वाटते.
चला वरती बसा.
गोव्याला गेलो तर शंभर रुपयाचा आणला.
गोव्याला जाऊन आलाय?
विमानान गेलो काय जाऊन आलो.
विमाना भाई, साधा काम आहे काय? हा काय बाई?
हं? विमानान जाऊन आलो.
अय्यो.
अशी नाही गेलो गाडी बिडीला.
हा
असे नाही तर तू ट्रेनला काय दादा दोन दोन दिवस झोपून.
तुम्ही कंजूस माणसा, ट्रेनला जाते मी. हे हे एक सांगते मी, पण तुम्ही आता आले.
हा.
आम्ही पुढच्या ना आपले आपला उत्सव आहे ना, उत्सव झाले बरोबर आम्ही जाणार आहोत
हा. कुठं?
इथं अयोध्येला.
हा.
पण दहा दिवस दुसरं म्हणजे मोदींनी मंदिर बांधली गुजरातला वगैरे नाही, ती बघायला जायचं आहे.
हा हा
तर अशी दहा दिवस जाणार आहोत. तर आमची माणसं आता सीटं भरली एक गाडीची,
हा
हा
दुसरी जवळजवळ पंधरा वीस लोक झाली, तर अशी दुसरी पंधरा भेटली तर गाडी ठरवून परत म्हणजे एकाला दोन गाड्या सोबत
हा.
हा
गेल्या.
सोबत.
हा.
तर अशी कोण मिळतील का माणसं?
सांगू आता हे काय लगेच बोलतील काय?
काय
काय?
आपली युट्यूब फॅमिली कोण रेडी असली तर सांगतील.
हा बघा, जर तुम्हाला जायचं असेल अयोध्याला आणि कुठे
अयोध्या, गुजरात वगैरे त्या सगळा करायचं आहे.
गुजरात वगैरे सगळीकडे फिरायला, हा आईंसोबत स्पेशली आईंसोबत जायचं असेल तर तुम्ही सांगा लवकर लवकर.
नवीन नवीन कुठे मंदिरं बांधली ती बघायला जावायचं आहे. हो हो, मी दरवर्षी समजा अशी हे करते, म्हणजे पटकनी गाडी म्हणजे सांगायला पाहिजे.
हा.
आता पंधरा वीस जण गवली, दुसरी एक गाडी भरून
सगळा बाई हँडल करतो ना.
हा ना.
आणि म्हण मग बरा तेवढा काय वाईट.
मग
मग दोन गाडी असल्या तर आणखीन मज्जा
हो,
चला तुम्ही प्रवास करा, आम्ही जरा आराम करतो.
येते.
चला वरती आई, थोडं सांगता का?
नाही बाबा, बारा बांधाचा इथे हे दुकान कधी चालू होईल?
चला तो संध्याकाळी होत.
संध्याकाळी. चला मस्त तयारी वगैरे करून आता निघालो ते म्हणजे आम्ही हळदीला.
हल्दीला
कुठे?
श्री मलंगगड खरडला रोड
श्री मलंगगड खरड. हा, मलंगगड रोड खरड.
रोड खरड.
आणि
सांगा ना कशी दिसते मी या निळ्या साडीत.
या निल्या निल्या साडीत. सो चलो, आज आमच्या सोबत आहे शुभम, म्हणजे मला पार्टनर.
हम्म.
कारण दोघं दोघं कंटाळा येतं रात्री, कोणतरी गोष्टी सांगायला असला ही झोपतं, ही झोपते रात्री.
हा हा हा, येता ना जाता कधी हो झोप
मग मला कोणतरी गोष्टी सांगण्यासाठी मी कॉल केला शुभमला आणि शुभम लगेच रेडी झाला.
रेडी झाले.
सो चलो जाऊया आता कडेकडेने.
हो, पाणी उन्हाळ्यात पाणी.
पाणी घे, पाणी घे बाबा, उन्हाळ्यात पाणी प्यायचा.
चला.
काय रे
दम दे, दम दे, मिमीला दम दे, जोरात दे.
लाजला माझ्याकडे
हसला हसला हसला.
बघ पावर पोराला असता तो.
मिमीला दम दे, दम दे.
काय योदम योदम. हा.
छोटे टायगर का पाय बघा.
काय दोन पाणी तीन कोण.
आवऱ्या अय, तुझा बर्थडे काय रे? अय बाबू, अय
बर्थडे बर्थडे.
ही बाई, चाची काय विचारते बघ.
चाचीला पहिले उम्मा दे, मग हे करू आपण.
त्याच तुझा बर्थडे?
उम्मा दे चाचीला.
हा, उम्मा दे.
आय ग,
असं ना, असं ना, असा चा- उम्मा दे, असा दे, उठून दे, उठून दे चाचीला, उम्मा दे चाचीला, उम्मा दे,
त्याला वैताग दिलाय.
इथे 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 इथे.
उम्मा दे चाची, उम्मा दे. दोन्हीकडे दे, दोन्हीकडे दे.
आ
ते कमावलाय.
आता तुला केक, आता तुला केक. आई ग, त्याचं नुसतं लक्ष.
चल काकू, चल चल काकू, चल चल ये, चल काकू.
आज तुला लय चान्स भेटतील, धीर धर.
आई, देऊ कसा?
हम्म.
बाबू, तुला टिकली लावू का? हा, केसांवर.
हा, असा कर.
को भी चकमा दिया था उन्होंने, ये उनकी स्ट्रेंथ है हर्षित राणा की, और लेफ्ट हैंडर के लिए तो वो गेंद और दूर हो जाती है, तो ये बुरी थ्रो नहीं है
चॉकलेट बिकलेट ठेवायचा नाही.
काय ठेवता?
चॉकलेट.
बाबा, चिनू चिनू, तुझा पण अवतार बघ कसा आहे.
ए, माझा भारीवाला घे, फिल्टर बिल्टर लाव.
नाही, मस्त मस्त.
फिल्टर लावला घे बिंदास, नको घाबरू तू.
काली बिली नको घेऊ.
बस बस.
चिनू नॅचरल ब्युटी आहे काय?
हा, ऍक्शन करते, ऍक्शन करते नुसती.
चिनूला गरज नाही मेकअपची.
आणि तू का साखर
साखर
तुला
चला कापा.
तो खातोय.
देऊ? ए, दे, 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 दे. थांब थांब.
एक साईडला मॅच बघतात, एक साईडला बर्थडे.
मेन म्हणजे सगळ्यांचं लक्ष मॅच कडे.
मेन म्हणजे याच्यावर गाणी लावायला पाहिजे होता.
मॅच कडे आहे.
बर्थडे बॉय पण मॅच कडेच बघते, केक कडे बघत नाही.
या
आज सगळा चान्स.
घ्या चला.
Video.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sanket, happy birthday to you.
बाजूला नाटक.
काय का
काय आला?
हा खायचा ना.
काय?
का खिशाला हात लाव, पैसे बिशे टाकते का आरती?
कोण?
यो आता खिशाला हात लाव, पैसे
घ्या ना.
मोबाईल
प्लेट आणजा, प्लेट आणजा ना ते.
बिशे टाकते का आरती? आरती मी केले बाजार, पाचशे टाक,
पाच रुपये पण नाही भेटत बघ.
पाचशे टाक, पाचशे टाक.
झाला बर्थडे तुझा आता.
तवा आरती नाही करायला
आताच झाला, इतका जुना नाही झाला
हा?
सांगितली, तवा आरती नाही करायला.
तेव्हा लेट आलो ना आपण.
पंख्याला दे, प्लेट आणजा.
काय. यो बघ फुगा या
नाही नाही, नेतो आम्ही काकू.
अरे केक तर खा, अरे थोडा केक तर खा, तुम्ही जेवायला
भाऊ
उशिरा होईल,
पण नाही.
थोडसच.
उशिरा होईल.
चला, आम्ही पोचलो खरडला.
आणि घरातून निघताना कशी होती
आणि काही आणि काही खरखरी माणसं पोचली खरडला.
खरखरी माणसं.
ए, तयारी करतो थोबार बघून ना आमचा अख्खा मूड खराब झाला
I born handsome.
झाला.
Sorry, English बोललो तर समज.
जा तुझा जा तुझा
बोटाला का लिहिलं या काय या?
कोण आहे?
एस एस गाईज, उद, उधार का उधार का माल देखो.
त्याला अंगुठी बोलतात, अंगठी.
ज्याचं नाव भक्ती असो तो बी घालतो, ज्याला घरात टोपण नाव गुड्डू असो तो गु गु नाही सॉरी जी घालतो. तो एस कोणचा? नवऱ्याचं नाव पण पंकज आहे, तो नवऱ्याचा घेतले सांगायला. मम्मीचा पप्पांचा घालायला सांगायला पण मम्मीचा पण नाही पप्पांचा पण येस नाही, ना भावाचा ना बहिणीचा. येस कोणचा?
शोणाचा एस येतो, शोणाचा एस, शोणाचा एस.
गाईज, हा प्युअरली प्युअरली उधारीचा माल आहे.
हलकट्या.
आणि आम्ही पोचल्या पोचल्या आमची सोय केलेली आहे रेड बुल.
हा रेड बुल.
आणि इकडे दे.
ए इकडे इकडे,
आणि घरातून निघताना कशी होती मुंडी मुंडी ना, आता बघा कशी सुंडी बुंडी झाली,
काय मुंडी मुंडी.
घरातून निघताना कशी होती मुंडी मुंडी, आता झालेली आहे शिली मुंडी.
शिली मुंडी.
कुठं? ओ आलो यांच्या भाऊजी सोबत येतो.
मी तुझ्याशी मस्ती नाही पप्पा, मी तुझे पप्पा पप्पा
रेड बुल
Red Bull blue bull.
नाही नाही ऐका ऐका, बाईच्या दोन वेळा मस्ती केली. पप्पा काय करायला लागला, दवाखान्यात न्यायला लागला
<laughs>
दोन वेळा कवा
एकदा तर त्या दिवशी पाठीवर पाठमल बोलतो, मी जाऊन बसली ते ए करायला लागलं.
पाटमल.
होतो मी तेव्हा.
तुम्ही होते ना ना त्याच्या आधी
बाबा दम कोणले सांग,
तुमचं तुमच्या लग्नात दमली नाही का तुम्ही?
त्याच्या आधी
आता दम खाला तुम्ही.
अरे मी गोंगाट घातलेला, मी काहीतरी बोलत होतो.
मग काय बोलत होतीस?
मम्मी एकदा भाईच्या मस्ती करत होतो, भाईला दवाखान्यात नव्हतं न्यायला लागला आता रातच्या लॉकडाऊन मध्ये.
हो हो हो.
या याचा काहीच मतलब नाही.
चला चला हल्दीला चला, नाही तर बारा वाजता इथंच. अरे नको ती चिमकोट घेतय. नशीब नशीब पनुताईनी चांगला त्या दिवशी बोलता बोलता तिला सवय आहे, नाही तर माझा असा दोन तीन वेळा हात गेलेला.
काय नाही शी मारायला बुजवता उलटा मुद्दाम म्हणत मला काय माहिती कशा सांगायचं पण टेन्शन घ्यायचा.
<laughs> पप्पा तिकडे बघा,
चल तिकडं मामा परत बघू.
चला बघू पाहुण्यांसाठी काय आणलंय.
माझी बॅटरी
पा- पाहुण्यांसाठी आणलंय तो.
खाते नुसती खाते, खा खा. आणि मित्रांनो आम्ही घरात नसलो तरी टेन्शन घेऊ नका, आमचा सोना सगळा बाहेर असतं, घरून काय नसतं. याल टीव्ही बीव्ही बघायला न जाल काय
मॅच आता I P L चालू झालं.
चला चलो हम लोग जा रहे हैं अभी.
चला या मम्मी बघा, ये
जा रे वा बाबा.
गाडी गाडी क्रॉस होले बघ.
ये मम्मी मिनी नाही आता का? मी पण मम्मीची दोन वेळा गंठन मम्मीने एकदा पण घातली नव्हती आणि मी दोन वेळा वापरली.
अरे बाबा, अरे बाबा, सोय असावी तर अशी काय, एक नंबर.
कोलब्या भारी होल्या, कोलब्या भारी होल्या. टेस्ट करा.
पाहुण्यांची सोय आहे का?
पाहुण्यांची सोय, जावयांची सोय.
कुठं घे ना, तिचा तिच्यानच घे, ये नको माझ्या नको.
तुम्ही याच्या स्टेजवर. अग अग वशी वशी तुला हिस्सा देव संकर्षे. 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 आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी केलल्या. आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी केलल्या. मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. बायानो काग तुम्ही रुसल्या, बायानो काग तुम्ही रुसल्या. या ये काय पाहिजे बायाला मान? नम सोनियाचे नादन माझ्या बाया जायला गार ग, बाया जायला गार म्हणतात सोन्याचा. नम मोटारीचे नादन माझ्या बाया जायला गार ग, बाया जायला गार म्हणतात मोटारीचे वार. मोटारीचे नादन माझ्या बाया जायला गार ग, बाया जायला गार म्हणतात फिरायला मोटर कार ग.
चला.
चला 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 चला.
आम्ही रजा आम्ही रजा घेतो आता. हलकट्या भाऊ चल बाय बाय, ये एक दिवशी.
बाय बाय बाय, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय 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 बाय. चला.
आता एक दिवशी जेवायला या.
हो, येऊ येऊ येऊ.
हो तुम्ही पण या तिकडं.
नशीब विसरला, तुम्ही पण या बोलते.
माहित्या माझ्या हाताने या हं, म्हणून अशी फाईट मारलीस ती ना. चला शुभम भाऊ चला.
चला जा तुम्ही चिरनेरला, मी थांबते इथं.
<laughs> झोपले. <laughs>
चला.
चला चला.
चला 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 निघा चला.
बाय बाय बाय. <laughs> हलकट्या.